palghar जिल्ह्यातील vikramagad तालुक्यातील kurze गावात खावडा 4C प्रकल्प हा विद्युत प्रकल्प असून 100 एकर जमिनीवर उभारण्यात येणार असून ही जमीन आदिवासी कुळ कायद्यात येते. त्या जमिनीत कितीतरी कुळ म्हणून स्थानिक आदिवासी नागरिक आहेत. त्या जागेत गावाचा गावदेव मंदिर आहे. मखर तोरण असे अनेक ठेके त्या जागेवर आहेत. पूर्वी लोकांची घरे होती, भात शेती लागवड करायची, असे अनेक ठेके आहेत. परंतु काही आदिवासी जमीन दलाल याने या प्रकल्पाला ही जमीन दाखवून दिली आणि ग्रामपंचायतीची आणि जमीन मालकांची परवानगी मिळाली नाही तरी सुद्धा पैशाच्या बळावर, राजकारणाच्या बळावर खावडा 4C power transmission company वापर करते. vikramagad पोलीस ठाणे हे सर्वांसाठी सुरक्षिततेसाठी आहे, परंतु स्थानिक लोकांवरती डायरेक्ट गुन्हे दाखल करून घेते. मग स्थानिक लोकांनी न्याय मागायचा कुणाकडे, असा प्रश्न नागरिक करीत आहेत.
निंजड इथला रहिवासी आहे आणि आमचा धुमाडपाडा आणि कारेलपाडा आणि गवलीपाडा हे आमच्या तीन पाड्या मिळून इथं आमची गावदेवी आहे. तर गावदेवी आमची असे आम्हाला आठवत पण नाही, कारण माझा वडील साधारण 1943चा त्याचा जन्म आमचा वडील सांगत होता. तर ती गावदेवी कधीची आहे ती त्याला पण माहिती नाही. तो सांगायचा की ते वांगड आणि पऱ्हाड त्याही ती बसवलेली, ते त्याला दुसऱ्यांनी कोणी तरी सांगितलं असेल तेव्हा ते त्याला माहिती. तर अशी आमची गावदेवी किती साल गेली, किती पिढ्या गेल्या, तर ती जागा आमचं तीन पाड्या मिळून आम्ही ती वापरत होतो. कारण इथं आमचं काही भुमरे कंपनीची इथं घरा सुद्धा होती, वाडवांची घरा होती आणि हे घरटं आहेत हे सामने आणि ही इथं सेनकई त्यांची आहे. तर असे आमचे तीन पाड्या मिळून असे 10 वर्षांनी आम्ही या ठिकाणी एक तोरण सांगत त्याला, तर ते तोरण आमचं 10 वर्षांनी एकदा होत असतं. तर तीन पाड्यांची वस्ती या ठिकाणी होयाची आमची. अशी काही वर्षा, कारण मलाच कमी तरी 3-4 तोरणा मी पाहिलेला आहे इथं. हे सातबारं म्हणजे आधीच आहेत की हे गावदेवी आधीची आहे, तर असा विचार केला ना, आता येऊन हे कोणीतरी हे कंपनीवालं येऊन ना आता ते जागा सातबारा बनवून आणि कंपनीवाल्यांनी ती जागा दिली आणि ते आता सांगतात काय ही गावदेवी कुठेतरी उचलून तुमची बाजूला घेऊन जा. तर असा म्हणजे न व्हायला पाहिजे, कारण हा एक आदिवासींचा म्हणजे पुरावा आहे या ठिकाणी खरोखर आदिवासी आहेत म्हणून. नाही, आपण जर उठवत असेल जर सरकार तर मग हे अन्याय होत आहे कुठेतरी, तर त्याच्यासाठी हे न व्हावा याच्यावर कुठेतरी न्याय मिळावा, कुणातरी त्याच्यावर तपासणी येऊन करावी, काय खरोखर काय आहे तिथं घडत आहे, तर ते जर येऊन पाहायला पाहिजे सरकारने, पोलीस प्रशासन असेल की तहसीलदार, खासदार, आमदार असे काही कसं येऊन इथं या ठिकाणी येऊन तेही पाहणे.
कल्पना परवीन भीमराय. इथे आमच्या यो आता दुमाडपाडा गाव आहे कुरंझ्याच्या हद्दीतला. इथे आमचे कंपनी चालू आहे. इथं काय काय करता, आमचा इथं मंदिर आहे, अत्याचार ते करत आला आहे. त्यांचा आमच्या गावाचा पण विरोध आहे, आमचे ग्रामपंचायतचा पण विरोध आहे. तरी त्यांचा इथं काम चालू आहे ना. आमचा इथं नदीवर जायचा रस्ता आहे, तो पण त्यांनी येऊन सांगून गेले ना बंद करायचा, असा त्यांचाही आहे ना. आमच्या पोरे सांगायला गेलं तर त्यांच्यावर केसी करतात. हा रस्ता कायमचा ते बंद करायचा आहे. तसं आम्हाला नदीवर जायचा रस्ता बंद करायचा आहे. कपडे धुवायचं ना ते आमचे खूप, आम्हाला साईडलाच नदी आहे. हे आमचे पाण्याचं ते आहे बंद नदीचा रस्ता केला तर आम्ही हे गावाला आहे ना हे करायचं काय असा.
आणि त्या सलोखा शब्दाला बदनाम करू नये ही आमची मागणी आहे.
परंतु कुठेतरी आम्हाला न्याय मिळत नाही, तर कुठेतरी न्याय मिळावा हीच आमची. आणि या ठिकाणी सांगायला गेल्यावर पोलीस प्रशासन येऊन गुन्हे दाखल करतात की हे तुमचा सातबारा दाखवा, परंतु सातबारा हा आमचा गावदेवच आहे, कारण गावदेव आमची काही वर्षापासून इथं आहे, आम्ही ते करत आहात. म्हणजे आम्ही असं समजतो का आमची ही जागाच आमची असं समजत होतो, पण आता समजलं की कोणीतरी येऊन आम्हाला इथून हाकलण्याचा प्रयत्न करत आहे.
News police reporter Madhav Tala, Kurje.